गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता माझी सकाळ सुरू झालेली आहे आणि आता चहा वगैरे ठेवणार आहे. आणि बाहेर दाखवते तुम्हाला, पाऊस पडतोय बाहेर बघा, खूप पाऊस झालाय खूप. हे बघा पाऊस पाऊस झालाय, रात्रभर पाऊस येत होता, पाऊस पडतोय, आत्ता बंद झालाय पण खूप पाऊस पडत होता. आणि आत्ता मी उठलेली आहे. तर चला आता सकाळ झालेली आहे, आता झालेलं आहे रुटीन सुरू. तर आता मी माझी कामं आवरते आणि आवरून घेते, चहा वगैरे करते. तर चला या तुम्ही पण चहा प्यायला.
तर आता माझी कामाला सुरुवात झालेली आहे आणि इथं उठल्या उठल्या मी थोडंसं किचनवर एक कपडा मारून घेत आहे आणि नंतर मी चहा ठेवणार आहे. आणि सगळे झोपलेले आहेत त्याच्यामुळे माझा आवाज खूप छोटासा आवाज, एकदम बारीक असा आवाज येतोय, कारण एवढं व्हिडिओ करायची इतकी सवय नाही त्याच्यामुळे, तर समजून घ्या. आणि आता एक चहा ठेवते. चहाला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि दूध पण तापायला ठेवायचे. तर इथं फ्रीजमधलं मी दूध काढून घेत आहे आणि उरलेलंही दूध पातेल्यात होतं तेही काढून घेतलं आणि फ्रीजमधलंही दूध, फ्रीजमध्ये दूध असतंच, तर ते तापवायला ठेवण्यासाठी मी काढून घेतलं आणि दूध तापत ठेवलं. एका साईडला चहा ठेवला आहे आणि एका साईडला मी आता दूध तापायला ठेवणार आहे. आणि दुधाच्या पिशव्या मी आणते तेव्हा पण धुवून ठेवते आणि नंतरही जेव्हा तापायला ठेवते तेव्हाही दुधाच्या पिशव्या मी थोड्याशा धुवून घेते फ्रीजमधनं काढल्यानंतर. आणि आता एका साईडला दूध आणि एका साईडला चहा ठेवलेला आहे.
इथं चहा ठेवला आहे आणि इकडं दूध तापते. हे गरम पाणी घेतलेलं आहे माझ्यासाठी आणि हे विलायची दालचिनीची पावडर आहे.
तर मी सकाळी उठल्या उठल्या एक ग्लासभर गरम पाणी घेते, ब्रश करायच्या अगोदरच घेते. तर ते मी इथं गरम पाणी घेत आहे आणि आता पाणी पिऊन झाल्यानंतर मी ब्रश करत आहे. मी ब्रश करायला घेतलेला आहे आणि ब्रश होतो आहे तोपर्यंत एका साईडला मी चहा ठेवला होता गॅसवर, तो चहा होत आहे आणि दूधही तापत आहे. तर माझा ब्रश झालेला आहे तोपर्यंत चहा झाला आणि आता चहा दूध ओतते आणि चहा घेते.
चहा झाला आहे आता, दूध ओतते आणि चहा घेते. या चहा प्यायला तुम्ही पण.
या चहा प्यायला.
आणि चहा झालेला आहे, माझा चहा पिऊन झालेला आहे. चहा मी आंघोळीच्या अगोदरच गरम पाणी, दालचिनीची थोडीशी एक चिमूटभर पावडर आणि चहा अगोदरच घेते थोड्या थोड्या अंतरावर. ब्रश करायच्या आधी गरम पाणी आणि नंतर दालचिनीची पावडर ब्रश केल्यानंतर आणि नंतर चहा घेते आणि नंतर मी आंघोळ करते. तर इथं आता माझा ड्रेस चेंज झालेला आहे कारण मी आंघोळ करून आलेली आहे आणि फ्रूट्स घेऊन आली आहे. घरात होते स्टोरेजमध्ये, तिथूनच फ्रूट्स घेऊन आली आणि आता ती कट करायचे आहेत कारण यांना नाश्त्यासाठी फ्रूट्स लागतात. तर काल मटकी भिजत घातली होती, तर ती मटकी थोडंसं कोमट पाणी करून मी त्याच्यात भिजत घातली होती आणि चाळणीत ठेवून खाली एक भांडं ठेवलं होतं आणि ती मी अवनमध्ये ठेवली होती. तर त्याला मी बघितलं तर छान असे मोड आलेले होते, ते मी ऐश्वर्याला दाखवत होते कारण मोड छान आले होते, तर तिला मी दाखवले. तर आणि अजून भाजी करण्यासाठी टाईम होता म्हणून मी परत आणखीन ते परत अवनमध्येच ठेवले. आणि इथं आमचं बोलणं ड्रॅगनविषयी चाललं होतं कारण ड्रॅगन खूप महाग आहेत आणि ते वरचं जे साल आहे त्याची खूप असते. <laughs> तर मी ऐश्वर्याला म्हणत होते की ड्रॅगनचे वस्त्र खूप महाग आहेत, त्याच्यामुळे आम्ही हसत होतो. आणि ऐश्वर्या तिथून उठून आली की बघायला. आणि ड्रॅगन ऐश्वर्याच्या घरूनच आले होते, त्याच्याविषयी बोलणं चाललं होतं, त्याच्यामुळे आम्ही हसत होतो. आणि नंतर ऐश्वर्या स्वयंपाकाची तयारी करत होती. तिने पीठ मळून घेतलं आणि तोपर्यंत अक्षय पण उठला होता आणि ती नाश्त्याची तयारी करत होती. आज नाश्त्यासाठी तिने डोसे बनवले होते.
आता आपण करता करता सांगितलं ना की मग परत डायरेक्ट लगेच व्हिडिओ टाकता येतो.
हो हो, ते काम काम वाचतंय ना तेवढंच.
हां हां, लगेच टाकता येतो.
आवाज येईल. हम्म, हो ना. ते एक काम वाचतंय की एडिट करायचं लगेच.
मग काय ते बाकी सगळे जे ब्लॉगर आहेत ते तसंच करतात.
हो, ते किती माईक असतो ना त्यांचा.
माईक जरी बी नसला ना तरी पण घरात थोडंसं काही प्रॉब्लेम नसेल तर ते पण करू शकतो आपण थोडंसं.
हो हो.
ऐश्वर्याचं चाललंय बघा नाश्ता बनवायचं. ऐश्वर्या काय बनवती?
डोसा.
डोसा बनवती बघा ऐश्वर्या. अक्षयला आमच्या रोज नाश्ता लागतो, काही नाही तरी वेगळं वेगळं पाहिजे असतं त्याला काहीतरी. त्याला रोज काय वेगळं द्यायचं. काल इडली केली होती, त्याचं पीठ राहिलं होतं, त्याचा आता डोसा बनवतीये.
या डोसा खायला.
डोसा खायला या म्हणती ऐश्वर्या. बघा ऐश्वर्या चा डोसा किती छान करते बघा, मस्त गोल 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 गोल.
तर बघा जाळीदार डोसा झाला.
हम्म, जाळीदार डोसा बनतो, मस्त छान बनलाय. उलटते आता लगेच.
त्यात आहे का उलटण?
हम्म, काय काय
उलटताना नंतर बांध.
सावकाश सावकाश उलट, सावकाश उलट. ते उलटण्यामुळं हा ते या साईडने काढायचं बघ, या साईडने म्हणजे हा त्या साईडने म्हणजे ते व्यवस्थित निघतं. हम्म, छान झालंय मस्त. शिकते अजून ती,
ट्रेनिंग चालू आहे माझी.
ट्रेनिंग चालू आहे, परफेक्ट अजून होते हळूहळू हळूहळू, तरी पण छान आलाय. आमचा जे जे अजून यायचा आहे खाणारा.
आमचे मास्टर शेफ
मास्टर त्याला नाही, मास्टर शेफ त्याला नाही म्हणायचं.
जज जज आहे आम्ही मास्टर
हा ते आम्ही मास्टर शेफ त्याला काय म्हणतात ग ते, जुरी असतं त्याला, ते काहीतरी असतंय ना ते
असं काय तर जज.
जज. तर असं असतं आमचं सकाळचं चालू रुटीन. ते पातळ अजून झालं तरी चालतंय, पातळ केल्यावर आणखीन ते कुरकुरीत होणार ना, छान होतं उलट अजून पातळ, आणि होऊ पण शकते ते आणखीन पातळ.
हां हां.
पातळ कर आता दुसरा. बघा कसं. हा फिरव आता, मधनं फिरव आणि परत साईडने. हा फिरव फिरव, गॅस कमी केलाय ना?
हम्म.
हा फिरव फिरव. हा हम्म,
हे दाखव.
बघा ऐश्वर्याचा डोसा एकदम छान आणि मस्त आला. ही दाखवा म्हणते म्हणून ही दाखवते.
पेपर डोसा.
पेपर डोसा छान झाला एकदम मस्त. पहिला थोडा जाड झाला पण हा एकदम छान मस्त झाला, छान झाला. तर हे बघा अक्षयने आणले रबडीचं पाकिट. आता त्याचं काय करायचं आहे, रबडी करतो.
आपल्या घरच्या घरी काय, घरच्या घरी रबडी
हा घरच्या घरीच.
आवड असते सगळं बनवायचं, आळस नाही करायचा.
हम्म आवड असते बनवायचे पण आहे, खाणाराची पण आहे आवड, म्हणून तुम्ही पण लागतं. नुसतं बनवून त्याला खायला पण कोणतरी पाहिजे, आहे का नाही?
हो हो ना, आवडल्या खाते
हा आवडीनं खायला पण पाहिजे अहो. नुसतं बनवून तरी काय करायचंय, खाल्लं तर त्याला बरं वाटतंय.
तरच तर बरं वाटत. आपली मेहनत
मग आपण केलेल्याच बाबा ठीक आहे, खाते कोणतरी आवडीने तर ते एक बरं वाटतं ना. नुसतंच करायचं. आणि हे आमचं हे खातं पोरगं मोठं, बारकं पोरगं नाही खात आणि त्याचे पप्पा पण नाही.
सवय लागल्या खाते सगळे.
नाही ते त्यांना फक्त गोडच लागतं.
नाही, रबडी कसली आता, रबडी गोडच आहे की.
आ मग हा मग ते ते
हो, गोडच लागतं त्याला.
हा
खाय खाऊ शकतात रबडी,
हा.
पण नाही अक्षय काय पण खातो, तिखट गोड चवीचं बिनचवीचं सगळं खातो. आता तिकडं आणि मी तर नुसतं तिखटच खातो, म्हणजे अशी अवस्था आहे.
हो, त्यांना फक्त तिखट लागतं.
हा आणि त्या आधी कसं आमच्या बारक्या पोराला नुसतं तिखट पाहिजे, काही गोड नको, गोड नको, भाजी नको, तसं पण ते खात नाही.
आणि आणि असं पण ते काय खात पण नाहीत. खायचं जीवावर येतं त्यांच्या.
हम्म खायचं जेवावर.
बिस्किट.
बघूया आपण आता कशी रबडी होती. पहिल्यांदाच घेतलं हे, माहित नाही कशी होती. टाक सगळं. हां ते चमच्याने हॅलो हे हलवून घे.
मस्त छान आहे.
गिफ्टचं आहे तसं छान दिसतं गिफ्टचं, घट्ट तर आत्ताच दिसतंय.
थोडं अजून दूध टाकावं लागेल आपल्याला.
बघू किती अर्धा लिटरमध्ये सांगितलंय ना, मग अर्धा लिटर मग थोडंसं कमी जर पडलं तर मग टाकू आपण दूध. उकळून तरी येऊ दे त्याला. हलवलं तर गाठ नाही ना, ठीक ठीक आहे, राहू दे, उकळू दे आता त्याला.
हम्म, छान झाली ही घट्ट. हा, थंड झाल्यावर आणखीन घट्ट होईल थोडं.
हो, घट्ट झालं छान. हो.
हम्म, झाली रबडी तयार खाने के लिए.